नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण स्वच्छतेचे सहा संदेश अभ्यासणार आहोत, बघणार आहोत. म्हणजे आता एकोणीस सप्टेंबर पासून ते दोन ऑक्टोबर पर्यंत स्वच्छता पंधरवाडा सुरू आहे. काय आहे? स्वच्छता पंधरवाडा म्हणजे या पंधरा दिवसामध्ये स्वच्छता शाळा शाळातून, गावागावातून, घराघरातून सगळ्यांनी राबवायची आहे. आपला परिसर आजूबाजूचा स्वच्छ आणि सुंदर असला पाहिजे, म्हणून हा पंधरवडा आयोजित केलेला आहे. या उपक्रमाअंतर्गत आपण वेगवेगळे दररोज वेगवेगळे उपक्रम सुरूच असतात, त्यामधलाच हा एक उपक्रम आहे की स्वच्छतेचे सहा संदेश. कोणते संदेश आहेत हे तुम्हाला सांगायचे, तुमच्या घरातल्या कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तीला सुद्धा हे संदेश सांगायचे आहेत. तुम्ही ऐकायचं आणि तुमच्या पुरतं मर्यादित ठेवायचं आहे का? आहे का तसं? नाही. म्हणून तुम्हाला काय करायचंय, हे स्वच्छतेचे सहा संदेश अगोदर तुम्हाला आले पाहिजेत आणि तुम्हाला आल्यानंतर हे तुमच्या घरातल्या व्यक्तींना प्रत्येकाला तुम्ही हे सांगितले पाहिजे. दार लाव. बघूया स्वच्छतेचे स्वच्छ स्वच्छतेचे सहा सहा किती संदेश आहेत? सहा संदेश. बघा, पहिला स्वच्छतेचा संदेश आहे शौचालयाचा शौचालय बांधा, शौचालय बांधा व शौचालयाचा नियमित वापर करा. शौचालयाचा शौचालयाचा नियमित वापर करा, नियमित वापर करा. हा झाला पहिला स्वच्छतेचा संदेश. दुसरा कोण सांगते? शौचाहून आल्यानंतर. हा सांग,
शौचालयाहून आल्यानंतर स्वच्छ हाती धुणे.
बस खाली. शौचाहून आल्यानंतर, हा जरा मोठा आहे, नीट लक्षात ठेवा. शौचाहून आल्यानंतर बघा, शौचाहून आल्यानंतर त्याला कॉमा द्या. बाळाची शी धुतल्यानंतर, ज्याच्या घरात लहान बाळ आहे, ज्याच्या घरामध्ये लहान बाळ आहे त्याची आई बाळाची शी धुतल्यानंतर साबणाने हात स्वच्छ धुते का नाही ते पाहायचं आहे. शौचाहून आल्यानंतर बाळाची शी धुतल्यानंतर धुतल्यानंतर बाळाची शी धुतल्यानंतर आणि बाळाला बाळाला घास भरवण्यापूर्वी भरवण्यापूर्वी व स्वयंपाकापूर्वी स्वयंपाकापूर्वी बघा, स्वयंपाकापूर्वी हात साबणाने हात साबणाने किंवा साबणाने किंवा राखेने, साबण नसेल तर राखेने स्वच्छ स्वच्छ धुवा. बघा, एवढा मोठा आहे पण अवघड आहे का? काहीच अवघड नाही. शौचाहून आल्यानंतर, बाळाची शी धुतल्यानंतर आणि बाळाला घास भरवण्यापूर्वी व स्वयंपाकापूर्वी आपले हात स्वच्छ साबणाने किंवा राखेने धुवा. हा खूप महत्वाचा. तिसरा, अन्न सुरक्षित झाकून ठेवा. बघा, अन्न सुरक्षित झाकून ठेवा. अन्न सुरक्षित झाकून ठेवा. पुढं चौथा, नियमित नियमित काय कापा? हा, नियमित नखे कापा. पाच नंबरचा, पिण्याचे पाणी उंचावर ठेवा. आता बघा, तुमचे विसरणार नाहीत, कारण खूप छान एका खाली एक घेतलेले आहेत आपण. हे शौचालय शौचालयाचे दोन झाले. हा, अन्नावरचा एक, नियमित नखांचा एक, पिण्याचे पाणी पिण्याचे पाणी उंचावर ठेवा.
पिण्याचे पाणी उंचावर ठेवा.
ठेवा.
पुढचा बघा सहा नंबरचा आणि शेवटचा, पिण्याचे पाणी पिण्याचे पाणी घेताना पिण्याचे पाणी घेताना पिण्याचे पाणी घेताना कशाचा वापर करा?
ओगराळाचा किंवा टोटी.
हा, पिण्याचे पाणी घेताना ओगराळाचा ओगराळाचा वापर करा, ओगराळाचा वापर करा किंवा सांगा त्याच्यातच आहे, किंवा त्याला टोटी बसवा, त्याला टोटी बसवा.
बसवा.
पहा किती झाले? एक दोन तीन चार पाच सहा. हे स्वच्छतेचे सहा संदेश. आपण स्वच्छता पंधरवडा स्वच्छता पंधरवडा साजरा करत आहोत.
पंधरवाडा.
पंधरवडा, त्या निमित्तानं हे स्वच्छतेचे सहा संदेश आपल्या सर्व विद्यार्थ्यांना, सर्व शाळांमध्ये, सर्व गावामध्ये, सर्व घरांमध्ये सर्वांना हे स्वच्छतेचे सहा संदेश माहीत असले पाहिजे. समजलं सर्वांना? धन्यवाद.